दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेसाठी महायुतीकडून हेमंत गोडसे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर नाराजी नाट्य समोर आले होते. त्यानंतर हेमंत गोडसे यांच्या प्रचाराच्या बॅनरवरती लोकसभेसाठी इच्छुक असलेले छगन भुजबळ यांचा फोटो वगळण्यात आल्यानंतर भुजबळ नाराज असल्याचं समोर आलं होतं. मात्र हेमंत गोडसे यांनी Nashik च्या भुजबळ फार्म कार्यालय येथे जाऊन छगन भुजबळ यांची भेट घेऊन मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय. या भेटीमध्ये गोडसेंनी भुजबळांचा मनधरणी करण्याचा प्रयत्न केला असून निवडणुकीबाबत चर्चा केली आहे. या चर्चेनंतर काय म्हणाले छगन भुजबळ पहा.
आमची काही पहिली भेट नाही, अनेक वेळा भेट झालेली आहे. आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, ज्या दिवशी त्यांचा अर्ज आपण दाखल केला त्या दिवशी पूर्ण त्या त्यांच्या प्रचार मिरवणुकीमध्ये मी होतोच, फॉर्म भरताना सुद्धा होतो. परंतु आता एक उमेदवाराचा जे एक थोडंसं अशी एक प्रथा आहे की काही वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना कार्यालयामध्ये जाऊन भेटी देणं, त्याप्रमाणे ते आलेले होते. आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत, जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिला, युवा वगैरे सगळे, मागासवर्गीय जे आमचे जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत ते सगळे लोक होते, युवक वगैरे. आणि कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता प्रचाराचा वेग आता वाढेल.
पण आपण प्रचारात सहभागी होत नाही आहात असं म्हटलं जातं आणि नाराज आहात असं म्हटलं जातं, त्यामुळे तुमची
कुठे आता आत्ता मी चाललोय येवल्यामध्ये, मीटिंगच आहे माझी भारतीताईसाठी.
दरम्यान प्रचारामध्ये सहभागी होण्याची विनंती आपण केली असल्याचे हेमंत गोडसे यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
महायुतीचे भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि म्हणून आज आपण त्यांची भेट घेऊन आपल्या सर्वच महायुतीच्या सर्वच जे मित्रपक्ष आहेत अशा सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांशी भेटून त्यांनी त्यांचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावं त्यासाठी आपण विनंती केलेली आणि त्यांनी तशा सूचना सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केल्या.
महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याने त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय. या भेटीदरम्यान nashik लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा देखील करण्यात आली आहे. यावेळी महायुती घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.